पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत काहीतरी मोठं पाऊल उचलेल असं पाकिस्तानला वाटतंय, तर दुसरीकडे रशियाच्या माध्यमांनी सुद्धा भारत काहीतरी मोठं करणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. याच पार्श्वभूमीवर पाकिस्तानने पाकव्याप्त काश्मीरमध्ये हाय अलर्ट जारी केलाय. हल्ल्यानंतर आता भारत आणि पाकिस्तानचे संबंध ताणले गेले. भारताने कायदेशीर स्ट्राईक केल्यानंतर पाकिस्तानने सुद्धा भारताची कॉपी करायला सुरू केली आहे. मात्र दोन्ही देशांमध्ये जर युद्ध झालंच तर लष्करी आणि संरक्षणदृष्ट्या कोणत्या देशाची ताकद जास्त आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय ऑन Media. जगातील लष्कराची ताकद किती आहे याची पाहणी करणाऱ्या ग्लोबल फायर पॉवरने दोन हजार पंचवीससाठी नवीन श्रेणी तयार केली आहे. या रँकिंगमध्ये भारत जगातील चौथी सर्वात मोठी लष्करी ताकद असल्याचं म्हटलं आहे, तर पाकिस्तान या यादीत बाराव्या क्रमांकावर आहे. यामध्ये साहजिक भारताची ताकद पाकिस्तानपेक्षा जास्त आहे. या इंडेक्समध्ये पाकिस्तान पूर्वी सातव्या क्रमांकावर होत्या, पण या वर्षाच्या सुरुवातीलाच पाक देशाची आर्थिक स्थिती आणि लष्करासाठी निधी अपुरा पडत असल्यामुळे त्याला टॉप टेनमधून कमी करण्यात आलं. भारताने संरक्षणावरील खर्चासाठी अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सहा पॉईंट आठ लाख कोटींची आर्थिक तरतूद केली आहे. गेल्या वर्षापेक्षा ही रक्कम नऊ पॉईंट पाच टक्क्यांपेक्षा जास्त आहे. तर पाकिस्तानने संरक्षणासाठी अर्थसंकल्पात दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी अब्ज रुपयांची तरतूद केली आहे. त्यांनी गेल्या वर्षापेक्षा या खर्चात एकशे एकोणसाठ अब्ज रुपयांनी वाढ केली आहे. सैनिकांची संख्या पाहता भारताकडे चौदा पॉईंट पंचावन्न लाख सक्रिय सैनिक आहे, तर भारताकडे राखीव सैनिकांची संख्या अकरा पॉईंट पंचावन्न लाखांच्या जवळपास आहे. पाकिस्तानकडे तुलनेनं फक्त सहा पॉईंट चोपन्न लाख सक्रिय सैनिक आहे आणि राखीव सैनिकांची तुकडी पाच पॉईंट पाच लाख इतकी आहे. भारताकडे अर्धसैनिकांची संख्या जवळपास पंचवीस पॉईंट सत्तावीस लाखांच्या जवळपास आहे, तर पाकिस्तानकडे ही संख्या फक्त पाच लाख इतकीच आहे. भारताकडे सैन्यबळासह प्रगत तंत्रज्ञान देखील आहे. भारताकडे चार हजार दोनशे एक टँक आहे. यामध्ये टी नाईन्टी, भीष्म आणि अर्जुन यासारख्या अत्याधुनिक रणगाड्यांचा समावेश आहे. पाकिस्तानकडे ही संख्या दोन हजार सहाशे सत्तावीस टँक इतकी आहे. यामध्ये अल खालिद, टी एटी यू डी आणि अल जर्रार यांचा समावेश आहे. भारताकडे एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौऱ्याण्णव चिलखती वाहनं आहेत, तर पाकिस्तानकडे ही संख्या कमी आहे. हवाई दलाच्या संदर्भात बोलायचं झालं तर भारताकडे एकूण दोन हजार दोनशे एकोणतीस लष्करी विमानं आहेत, तर पाकिस्तानकडे ही संख्या एक हजार तीनशे नव्याण्णव इतकी आहे. भारताकडे लढाई विमानांची संख्या पाचशे तेरा इतकी आहे, तर पाकिस्तानकडे ही संख्या तीनशे अठ्ठावीस आहे. एअर टँकचा विचार करता भारताकडे ही संख्या सहा तर पाकिस्तानकडे फक्त चार आहे. भारताच्या हवाई दलाच्या ताफ्यात सुखोई, राफेल, मिराज यासारखे अत्याधुनिक फायर जेट्स आहेत, तर पाकिस्तानकडे J F seventy Thunder, F sixteen आणि मिराज यांचा समावेश आहे. भारताकडे दोन विमानवाहू I N S Vikramaditya आणि I N S Vikrant ही जहाजं आहे. दोनशे त्र्याण्णव जहाज संख्येसह भारताची नौसेना पाकिस्तानपेक्षा खूप मोठी आणि अत्याधुनिक आहे. भारताकडे अठरा पाणबुड्या तर पाकिस्तानकडे फक्त आठ पाणबुड्या आहे. पाकिस्तानकडे एकही विमानवाहू जहाज नाही. अशा प्रकारे भारत पाकिस्तानपेक्षा अधिक ताकदवार आहे. बाकी तुम्हाला माहिती कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.